नमस्कार, माझं नाव अर्चना. DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता नवरात्री येणार आहेत, तर उपवासासाठी आज आपण मस्त अशी चटणी, इडली आणि डोसा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर त्यासाठी मी हे भगर घेतलेली आहे एक वाटी. तर अशा पद्धतीची भगर मिळते मार्केटमध्ये, ही तुम्हाला घ्यायची आहे. मी इंडियावरून आणलेली आहे. तर ही एक वाटी भगर आपण घेतलेली आहे. यामध्ये 3 चमचे आपल्याला शाबू घालायचा आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर मोठासुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला भगर छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी टाकून आपल्याला अर्धा ते 1 तास भिजत ठेवायची आहे. तर अर्धा ते 1 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली भगर छान भिजलेली आहे. आता याला आपण वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 3/4 कप दही टाकून हे परत बॅटर वाटून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे छान बॅटर तयार झालेले आहे. याला झाकून एक 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे. तो आपलं बॅटर भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहेत. याचबरोबर यामध्ये 1 चमचा दही आणि पाणी घालून ही मस्त अशी चटणी आपण उपासाची करणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही मस्त अशी आपली उपासाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छान भिजलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा किंचित सोडा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने सोडा टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडं आपली कढईसुद्धा छान गरम झालेली आहे. आता आपण डोसे करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे डोस्याचं बॅटर यावरती टाकायचं आहे आणि मस्त तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी याला आलेली आहे. हे डोसे खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे डोसे मी केलेले आहेत. तर दुसरासुद्धा डोसा मी तुम्हाला करून दाखवते, किती छान होतो, जाळीदार होतो, मस्त होतो. तर आपण डोशाबरोबर आता आपण इडलीसुद्धा याच बॅटरने करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा सुद्धा डोसा आपला छान झालेला आहे. हे बघा किती मस्त झालेला आहे. आता याच बॅटरने आपल्याला इडलीसुद्धा करता येते, म्हणजे एकाच बॅटरने आपण 2 पदार्थ बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता हे आपलं डोस्याचं बॅटर, हे जरा डोश्याचं बॅटर पातळ झालेलं आहे, तर तुम्ही थोडंसं थिक सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे मी इडली पात्रात हे आपलं डोश्याचं बॅटर घातलेलं आहे आणि मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आणि इकडं आपलं इडली पात्रातलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि ही इडली आपण स्टीम करायला ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, ही मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. मी थंड करून घेतलेली आहे. ही बघा किती मस्त झालेली आहे, जाळीदार झालेली आहे आणि याची इडलीसुद्धा खूप छान होते. तर आपण आज एका बॅटरपासून दोन पदार्थ बनवलेले आहेत. तर या नवरात्रीच्या उपासामध्ये तुम्ही इडली आणि डोसा, त्याचबरोबर चटणी याची रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान होतात. इडली तर खूप सॉफ्ट होते. मी तुम्हाला दाखवते तोडून. ही बघा, जाळीसुद्धा किती छान आलेली आहे आणि ही झटपटसुद्धा होते. तर त्याच्यामुळे या नवरात्रीमध्ये ही तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.